दिवसेंदिवस उन्हाळा आता चांगलाच वाढायला लागला आहे. या दिवसात आरोग्याची खूप काळजी घ्यावी लागते. जर काही आपण काळजी घेतली नाही तर उन्हाचा त्रास होण्याची, डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. अशा वेळेस फक्त भरपूर पाणी पिऊन चालणार आहे का? तर नाही. दररोजच्या आहारामध्ये आणि आपल्या रुटीनमध्ये आपल्याला काही बदल करावे लागणार आहेत. आणि मी माझ्या डेली रुटीनमध्ये जे लिक्विड डाएटचं प्रमाण वाढलेलं आहे, हे लिक्विड डाएट आपण सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत कशा पद्धतीने घेऊ शकतो, या लिक्विड डाएटमध्ये आपण कोणकोणत्या पदार्थांचा समावेश करू शकतो आणि त्याचे आपल्याला काय काय फायदे मिळणार आहेत, या सर्व गोष्टी मी आज या व्हिडिओमार्फत तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. नमस्कार, मी रीना आणि Reena'sfundaमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या दिवसाची सुरुवात म्हणजे सकाळी सात वाजता मी हे आवळा पाणी घेऊन करणार आहे. या ठिकाणी आवळा पाणी पिण्यासाठी मी कोमट पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये वीस एम एल आवळ्याचा ज्यूस ॲड केलेला आहे.
पोषक तत्वांनी युक्त असणाऱ्या आवळ्याच्या फळामध्ये व्हिटॅमिन सी आणि अँटीऑक्सिडंट्सचा खजिना आहे, जो तुमच्या संपूर्ण आरोग्याला निरोगी ठेवण्यास मदत करतो.
त्याचप्रमाणे आवळ्याच्या रसामध्ये असणाऱ्या गुणधर्मामुळे पचनक्रिया चांगली होण्यास मदत होते, प्रतिकारशक्ती वाढण्यास देखील मदत होते. आवळ्यामधील अँटी इन्फ्लॅमेटरी गुणामुळे शरीराला आलेली सूज कमी होते आणि जुन्या त्रासापासून देखील सुटका मिळते. त्याचबरोबर आवळा हे शरीरातील कोलेस्टेरॉलचं प्रमाण कमी करतं, जेणेकरून तुम्हाला वेट लॉससाठी देखील याचा बराचसा फायदा होताना दिसून येतो.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आवळ्याच्या ज्यूसचा प्रभाव हा खूप थंडावा देणारा असतो, म्हणूनच उन्हाळ्यामध्ये याचं सेवन करणं फायदेशीर ठरतं.
सकाळी सात वाजता एक ड्रिंक घेतल्यानंतर सकाळीच अकरा वाजता आता या ठिकाणी मी एक कप दूध घेतलेला आहे आणि याच्यामध्ये एक टेबलस्पून तुपाचा वापर हा मी केलेला आहे. जेव्हा दूध आणि तुपाचं एकत्र सेवन केलं जातं तेव्हा त्याचे फायदे देखील दुप्पट होतात. याचं कारण म्हणजे तुपामध्ये भरपूर प्रमाणात vitamin A, vitamin K, protein व अँटीऑक्सिडंटसारखे पोषक तत्व असतात, तर दुधामध्ये व्हिटॅमिन डी, प्रोटीन, कॅल्शियम याचं प्रमाण जास्त असतं. दुधात तूप टाकून पिणं हा अनेक वर्षापासूनचा आयुर्वेदिक उपाय हा मानला जातो. दूध आणि तुपाचं एकत्र सेवन केल्यामुळे शरीरातील पचनक्रिया जी असते ती स्ट्रॉंग होण्यास मदत होते. त्याचबरोबर तुपामुळे तणाव कमी होऊन मूड रिफ्रेश होतो. दुधामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं आणि तुपामध्ये व्हिटॅमिन के टूचे प्रमाण जास्त असतं, त्यामुळे हे विटॅमिन्स हाडांसाठी फायदेशीर मानले जातात. तूप आणि दूध दोन्हीही नॅचरल मॉइश्चरायझर आहेत, त्याच्यामुळे आपली त्वचा आतून आणि बाहेरून चांगली होण्यास मदत होते. आणि उन्हाळ्यामध्ये चहा आणि कॉफीला हा बेस्ट पर्याय ठरू शकतो असं मला वाटतं. आता दुपारी जेवणामध्ये आपल्याला salad चा वापर हा जास्तीत जास्त करायचा आहे आणि त्याचबरोबर जेवणानंतर एक ग्लास ताक देखील आपल्याला इथे प्यायचे आहे, कारण salad मध्ये असलेल्या फायबरमुळं वजन नियंत्रित करण्यास मदत होते. त्याचबरोबर उन्हाळ्यामध्ये फ्रूट सॅलेड, व्हेजिटेबल सॅलेड किंवा मिक्स सॅलेड खावे, जेणेकरून उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीराची पाण्याची गरज भागते, जास्त तहान लागत नाही. त्यामुळे डिहायड्रेशन टाळण्यासाठी salad आपल्याला खूप फायदेशीर असं ठरतं. दररोजच्या आहारामध्ये जर आपण व्हेजिटेबल salad चा समावेश केला तर त्याच्यामुळे दिवसभरातला जो थकवा असतो तो कमी होतो आणि उत्साह वाढतो. शरीराबरोबर त्वचा देखील हायड्रेट राहते. त्याचबरोबर salad खाल्ल्यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगलं राहतं, शरीराला हानिकारक असणारे पदार्थ शरीराबाहेर टाकले जातात आणि त्याच्यामुळं शरीराचं जे संतुलन असतं ते चांगलं राहतं. एक ग्लास ताक देखील आपण जेवण झाल्यानंतर इथे पिणार आहोत. ताक हे गुणधर्माने थंड पेय असल्यामुळे ते प्यायल्यामुळे शरीराला त्वरित थंडावा मिळतो. उन्हाळ्यामध्ये शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्याचा हा एक चांगला मार्ग आहे. एक ग्लास ताक दररोज जर तुम्ही पिलात तर तुमच्या शरीरातली जी अतिरिक्त उष्णता असते ती कमी होण्यास मदत होते आणि बाजारातल्या कोल्ड्रिंकपेक्षा हे नैसर्गिक पेय नियमित पिणे शरीरासाठी देखील नक्कीच लाभदायक ठरू शकते, कारण ताकामध्ये नव्वद टक्के पाणी असतं. शरीरातील पाण्याची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते आणि शरीराचं सर्व कार्य सुरळीत करण्यासाठी पाण्याचीच गरज असते. आता दिवसभर इतकं छान रुटीन फॉलो केल्यानंतर संध्याकाळी सहा वाजता कॉफी पिण्याची जर तलब झाली तर दिवसभर आपण हे जे रुटीन फॉलो केलेलं आहे त्याचा काय उपयोग? यासाठी या ठिकाणी मी collagen चं जे सप्लिमेंट आहे ते सध्या चालू केलेलं आहे. हे सप्लिमेंट कधी सकाळी तर कधी संध्याकाळी असे एक टाईम मी घेतेच. वयाच्या तिशीनंतर किंवा पस्तीशीनंतर आपल्या शरीरामध्ये collagen चं प्रमाण हे कमी कमी होत जातं, त्यामुळे ते वाढवण्यासाठी मी हे Fytikaचे collagensupplement हे घेत आहे. यामध्ये collagen, L glutathione, hyaluronicacid, vitamin C आणि सिस्बेनिया अगाती लीफ एक्स्ट्रॅक्ट आहे, ज्यामुळे माझी स्किन, हेअर आणि नेल्सचे देखील आरोग्य टिकून राहण्यास मदत होते. अशा पद्धतीने दिवसभरातून कमीत कमी चार लिक्विड ड्रिंकचा वापर मी करायला सुरुवात केलेली आहे. उन्हापासून होणारा त्रास तर कमी होईलच, त्याचबरोबर आपल्या शरीराचं तापमान देखील बॅलन्स राहील. आता शरीराचं तापमान आपण कंट्रोल केल्यानंतर स्किन आणि हेअरसाठी देखील मी दोन चेंजेस इथे केलेले आहेत. यामध्ये स्किनसाठी मी इथं रोज वॉटर आणि ॲलोवेरा जेल याचं एक टोनर बनवलेलं आहे. हे जे टोनर आहे हे आफ्टर फेस वॉश मी चेहऱ्यावरती स्प्रे करते, त्याच्यानंतर थोडंसं ॲलोवेरा जेल हे अप्लाय करते, ज्याच्यामुळे माझी स्किन थंड राहण्यास मदत होते.
आणि केसांसाठी देखील या ठिकाणी मी homemade असं hairserum बनवलेलं आहे. हे hairserum मी दररोज सकाळी रात्री केस धुतल्यानंतर किंवा बाहेर जाण्याआधी केसांवरती अप्लाय करते, जेणेकरून सूर्याच्या अतिनील किरणांमुळे त्याचबरोबर पोल्युशनमुळे आपल्या चेहऱ्यावरचे टॅन आणि केसांचे होणारे नुकसान हे कमी होण्यास मदत होते.
हे दोन्हीही टोनर बनवायला अगदी सोपे आहेत, त्याच्यामुळे त्याचा डिटेल व्हिडिओ मी इथे दाखवलेला नाही.
तुम्ही देखील उन्हाळ्यामध्ये अशाच प्रकारचे लिक्विड डाएट
जर आहारामध्ये समाविष्ट करणार असाल तर आणखीन बरेचसे ऑप्शन मी तुमच्यासाठी इथे घेऊन येणार आहे. आणि हे जे ऑप्शन असतील, ज्या लेडीज ह्या वर्किंग आहेत किंवा त्यांना स्वतःसाठी जास्त वेळ काढायला जमत नाही, अशा लेडीज देखील हे ड्रिंक अगदी इझिली बनवू शकतील. अशाच पद्धतीचं लिक्विड डाएट मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं hairserum आणि स्किन सिरम हे मी रविवारीच बनवून ठेवलेलं होतं, त्याच्यामुळे त्याचा व्हिडिओ हा मी शूट केलेला नव्हता. परंतु नेक्स्ट वीकमध्ये जे हेअर टोनर आणि फेस टोनर मी प्रिपेअर करेल त्याचा व्हिडिओ मी नक्की तुमच्यासाठी घेऊन येईल. तर माझं उन्हाळ्यासाठीचं हे जे स्पेशल रुटीन आहे हे तुम्हाला कसं वाटलं हे कमेंटमध्ये मला नक्की कळवा. चला तर मग आता आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.